नमस्कार मंडळी, स्वागत असा सगळ्यांचा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. आणि मी आता असं आहे कणकवली तालुक्यातील बोरडवे या गावात आणि वाडी असा वाणीवाडी आणि असं आहे नारळाच्या झाडावर त्या भोंग्यानी नारळाच्या झाडाची सुई खालेली असा. सोंडो भोंगो आणि गेंडो भोंगो हे नारळाच्या झाडाची सुई संपूर्णपणे खातात आणि नारळाचं झाड पूर्णपणे मारून टाकतात. थोडाफार औषधोपचार आणि थोडाफार मार्गदर्शन या झाडमालकांका करूचा असा. तर बघूया कसा काय आपला काम होता आता आजचा. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा काम तुमका आवडला तर नक्की आजच्या व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद. आता हे ज्या नारळाच्या झाडावर चढलोय ना मी, त्या नारळाच्या झाडाक सोंड्या भोंग्यांनी खालेले आहे. बघा, ह्या अशा प्रकारे सुई खाऊक सुरुवाती करतात भोंगे. बरोबर. ही आता ही प्लेन सुई या आणि या सुयेच्या खाली जो गर असता तो संपूर्णपणे खाल्याने काय नारळाचं झाड पूर्णपणे दगावला. आता याच्यात आपल्या कीटकनाशक घालूचा, जर भोंगे आतमध्ये असले तर ते बाहेर येतील. एक प्रकारचा कीटकनाशक असा आता बरोबर मी सुयेत घालतोय. औषध बरोबर सुयेत गेलेला असा. ह्या नारळाच्या झाडाची संपूर्णपणे सुई खाऊन नारळ झाड पूर्णपणे दगावलेला. आणि ह्या एक इकडे मोठा असा चांगली धरती नारळाची झाडा हे भोंगे सुई खातात. सुई छाप खाल्याने भोंग्याने ते सुई खाऊक सुरुवात करी होते. तर कीटकनाशक घातला, आता बघूया बाहेर येतात काय. असले तर बाहेर येतील, नाही तर आतमध्ये मरतले ते. सुरुवात केलेली आणि सुई खाऊक आतमध्ये काय जास्त असे खोल गेले नाहीत, वरचे वर सुई खाल्याने या. मग आता कीटकनाशक घातलंय मी, असलेच आतमध्ये तर ते मरण्याची दाट शक्यता असा. तर आता मी उतारतोय खाली आणि बाकीच्या नारळांच्या झाडावर पण आपण कीटकनाशक घालून घेऊया. ह्या नारळ झाडावर थोडा वर सुयेत औषध घातलंय, पण ह्या झाडाक की नाही बोंडेगळीची समस्या असा. ह्या चार पेंडिंग एकव बोंडो नाही होतो बोंडेगळ. एका दुसरा मुळात औषध घालू का? तर एकव एका हे होते बोंडे ते सुकलेले आहेत आणि एकव फळ नाही होता. चार पेंडी होते, चार पेंडी नाही म्हटलं तरी पन्नास एक नारळ धरणं असते का. बोंडेगळ्याची समस्या असा. औषधोपचार आपण मालकांका नंतर सांगाया. काटियाळा भाव असा या नारळ झाडावर हैसर काहीतरी असा.
आणि मध आतमध्ये नाही असा, तर मध गावतलो आपल्या एक दिव्यात चार पाच बघून ठेवलंय मी, ती पण असत ना झाडावर. जसे दिवे रिकतले ना तसे सगळी मधाची पोळी काढतलंय आणि ती पण मधमाशांका कुठल्याही प्रकारचो त्रास न देता तर वर चढान औषध घालतंय सुयेत बरोबर. नारळ काढलंय आणि थोडंफार साफ पण केलंय. मधमाशे जगाक होय का त्याचा कारण म्हणजे मधमाशे जे आहेत ना ते शेतीचा परागीकरण करतात आणि नारळाच्या झाडाचा जास्तीत जास्त परागीकरण मधमाशे करतात आणि जास्त करून मधमाशे आहेत ना ते आपला पोळा नारळ झाडावरच बनवतात. हे असत मधमाशे ह्या नारळाच्या पेंडीवर सर आणि आतमधलो मध गोळा करतात. ह्या पण नारळ झाडाक भोंग्याची लागण झालेली असा. अशी सुई खाली पडते हो मालक, ही बघा ही सुई आता खाली पडलेली तुमच्या नाही ना दिसल्यात नाही ना ती सुई आडवी झालेली ती दिसलेली काय तुमका? माहितीशी अशी सुई येते बघा आडवी पडली. सुयेवर लक्ष ठेवू गयो बरोबर. आपल्या सुयेत कीटकनाशक घालूचा असा. तीन नारळ झाडाची सुई भोंग्याने खाल्यानी हा. तर कवात्यात जर भोंगे असले ना किंवा त्यांचे अळे असले तर ते आमका गावतील. म्हणून फक्त आपल्या कवातो तोडूचो वरसून. ह्यो एक भरपूर उंच माडा, पन्नास एक पन्नास एक फूट अधिक हा. आणि ह्यो जो हा ना तो छपरावर असा पाटल्याच्या पडयेवर कसा काय तो एक एक तोडो मारून खाली उतरूया आणि त्याचे दोन भाग करूया. आतमध्ये भोंगे गावतात काय बघूया. कवा तो आम्ही वरसून पाडलो अर्धो असा कुजलेलो असा एक एक गावलो असतले आतमध्ये. काय ही अळी त्याची, ही बघा, ही असा सोंड्या भोंग्याची अळी. नारळा झाडाची सुई साप पूर्णपणे खाऊन टाकता. संपूर्ण तोडची काय गरज नाही ते असा मालक म्हणतात, कारण तो घरावर वगैरे जाणार नाही होतो. हो बघ, एका म्हणतात गेंडो भोंगो शिंगा असा ना, एका गेंडो भोंगो म्हणतात.
चेंडू.
आणि हो नारळा झाडाची सुई खाता मालक काय गेले. आणि ही सोंड्या भोंग्याची अळी असा, ही मेली मशीन की काय लागली. हे उडान जातले हा थोड्या दिवसांनी, त्यांका पंख फुटतली. ही बघ ही बघ ही बघ ही अळी.
सोंड्या भोंग्याची कोयतो वाचली का लागलो.
हम्म.
एवढे जरी चार पाच जरी हे रवते जिवंत ना तर ते थोड्या दिवसांनी परिपक्व होणार असते.
हा.
हो बघ, हो बघ, हो बघ, हो सोंडो भोंगो. एका म्हणतो सोंडो भोंगो. हेका आता अजून ह्यो लहान हा, हेका थोड्या दिवसांनी पंख फुटतले. हा उडा बिडात हा दाबून ठेव. तीन नारळाच्या झाडांना वरसून भोंग्याने सुये खालेले आणि त्याचे एका नारळाच्या कवाट्यात आमका भोंगे गावले असत. एक गावलो गेंडो भोंगो आणि एक सोंडो भोंगो आणि त्याचे अळे गावलेले असत. उपाययोजना कायच नाही ह्याच्यावर भोंग्यांवर. तीच नारळाची झाडा दगावली म्हणजे लाखोंचा नुकसान झाला. मला प्रत्येकाच्या घराकडे एक तरी नारळाची झाडं असतात. जास्तीत जास्त हे भोंगे नारळाच्या झाडाची सुई खातात आणि नारळाची झाडा मारून टाकतात. तर ह्याच्यावर उपाययोजना थोडेफार मालकांका सांगलं. सापळो पण असोच असता. जशी बाडली असता कलरची, पाच किलोची बाडली असा आणि त्याका बारदान गुट्टाळलेला असता आणि असे होल मारलेले असतात आणि त्याच्यावर झाकण असता. रेड पाम लोर म्हणजे हे सोंड्या भोंग्याचो गंध आणि ह्यो असा तो आपल्या गावलो तो गेंडो भोंगो त्याचो गंध. हे दोनही प्रभावी असे असत. आता हे लावायचे कसे? अशा प्रकारे डबी असता आणि आतमध्ये असता भोंग्यांच्या मादीचो गंध. ह्या गंधान जास्तीत जास्त भोंगे आकर्षित होतात. फलासून बाडलेच जातले. हम्म. अशा पद्धतीत ही डबी लावची असा आणि झाकण लावून घ्यायचा. थोडासा पाणी टाकायचा वाऱ्यान हाला नाही म्हणान. ह्या वाढलेत असा सोंड्या भोंग्याचो गंध आणि ह्या बारक्या वाढलेत असा गेंड्या भोंग्याचो गंध. बघूया काय याचो रिझल्ट येता तो. थोडंफार नारळ झाडाच्या किंवा बागेच्या बाहेर आपण सापळे लावायचे, जेणेकरून भोंगे जर आतमध्ये असले बागेत तर ते बाहेर येतील. आता आम्ही हयसर सोंड्या भोंग्याचो सापळो लावलेलो असा. ह्या ठिकाणी एक दुसरो सापळो लावलेलो असा गेंड्या भोंग्याचो. वर चढान सुयेत औषध घातलंय आणि तीन नारळ झाडांचे कवाते कापलंय. परत सापळे लावले दोन. अशा प्रकारे आजचा काम झालेला आपला पुरा. आता हातपाय धुऊया आणि घरात जाऊया आणि मालक बघूया काय म्हणतात ते. दुपार झाली.
तालुका कणकवली, गाव बोर्डवे, वाणीवाडी येथून बोलतो आहे. आमच्या हे दहा पंधरा माडाची झाडं होती, त्याच्यात दोन तीन माडाची झाडं एकदम म्हणजे तीन माडाची झाडं तर एकदम अशी भुंगा लागून खराब झालेली होती, ती तोडावीच लागली. तर साधारण एक यूट्यूबवरती व्हिडिओ बघत असताना व्हिडिओच्या माध्यमातून यांची माझी ओळख झाली. तर ते आले आणि मग मला बरेचसे म्हणजे औषध वगैरे त्यांनीच वगैरे आणलेलं होतं. सर्व वर मा झाडावरती माडा नारळाच्या झाडावरती चढून औषध वगैरे घातले. आणखी तीन झाडं ते शाप पूर्ण बाद गेली होती, तोडावी लागली. आणि त्यांनी बरेचसे म्हणजे भुंगे वगैरे आम्हाला त्यांनी काढून दाखवले वगैरे. दोन प्रकारचे भुंगे होते का ते, गेंडे भुंगे आणि काय सोंडे भुंगे.
सोंडो बघू.
तर त्यांनी कसे असतात, काय करतात ते मी झाडाची सुई वगैरे खातात ते सगळे दाखवले आम्हाला, प्रत्यक्षात दाखवले. आणखी औषधोपचार केल्याने थोडा मार्गदर्शन केले. आणखी आता तसेच त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो.
देवा आमची दक्षिणा. धन्यवाद.